I love you.
कोई है ना कोई था सिंगार करके उसे बार बार देखो, उसे बार बार देखो, नैना हजार करके आई है. चला ग सयानो जाऊ पाळण्याला, जाऊ पाळण्याला. बघा, आमची आई तिच्या लेकीचा पाळणा आहे तर ती काय म्हणते, सून आपल्या सुनाचा पाळणा आहे त्या काय म्हणते. घरची लक्ष्मी सून माझी आई होणार ग, घरची लाडकी लेक माझी आई होणार ग, चिमणा राजा येणार ग, चिमणा राजा येणार ग, चिमणा राजा येणार ग, चिमणा राजा ये. झुला झुला ओ रे काजल को झुला झुला ओ रे, अरे झुला झुला ओ हसते गालात, हसते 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 गालात.
अजून आजी.
तुला महिना झाला एक, हिला खायला ना.
नातींबरोबर आम्ही घेऊ.
तुम्ही नातींसोबत आहे तर आम्ही जावयासोबत आहोत ना, सांगून देऊ आम्ही.
हो बाई.
हॅलो, वाटी उघडा पल्लवी ताई. काय काजल, काजल ताई. आणि तुम्ही सजेशन द्या जावई, तुम्ही सजेशन द्या कोणती उघडायची आहे, सांगा सांगा. काय उघडलं सांगा ना. अक्कड बक्कड आहे का?
इकडे बघा.
तुम्ही नाही उघडायची, पल्लवी तिलाच उघडू द्या, काजलला. दोन्ही उघड, एक उघडली का? काय निघालं? पेढा उघडला, सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. आजी लोकांनी अक्षयरावाला काय म्हणते आणि अक्षयराव काजलला काय म्हणते बघा. जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा. काटे नहीं कटते ये दिन ये रात, कहनी थी तुमसे दिल की बात. काटे नहीं कटते दिन ये रात, कहनी थी तुमसे दिल की बात. लो आज मैं कहता हूँ,
I love you.
वा वा, टाळ्या वाजवा गं.
फुल देऊन द्या, फुल देऊन द्या. काटे नहीं कटते ये दिन ये रात, कहनी थी तुमसे दिल की बात. लो आज.
बाय काटले घे उकाना. हा. ए, तू नाही घेशील तर मी घेईन दोन चार. हा.
आजच्या कार्यक्रमाला सगळे जमले हौशी. आजच्या क्रा- कार्यक्रमाला सगळे जमले हौशी. अक्षयरावांचं नाव घेते डोहाळे जेवणाच्या दिवशी.
अरे, मला येतच नाही ना. पहिला सातवा महिना आहे माझा.
हॅलो, आता पाणी पडला, मेथीची भाजी, पालकची भाजी काहीतरी घ्या ना. येते येते.
भाजीत भाजी मेथीची आणि काजल माझ्या प्रीतीची.
वा वा. ते टेबल उचला आणि त्यांना दोघं कोणी तरी येणार येणार ग, कुणी तरी येणार येणार ग. डान्स करायचा आहे दोघांना. जसं जसं आपण लग्नात डान्स करतो तसा करा. गोरा रंग दो दिन में जल जाएगा, गोरे रंग पे ना इतना गुमान कर, गोरा रंग दो दिन में जल जाएगा. का बरं, का बरं? बरं, दोघं हात तरी पकडा. आता नवरा बायकोच आहे ना तुम्ही? हा, आता आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे हर जबान पर, सबको मालूम है और मेरे प्यार के चर्चे हर जबान पर, सबको मालूम है और सबको खबर हो गई. एक दूसरे से करते हैं प्यार हम, एक दूसरे के दिए बेकरार. दर्याचा राजा मी ढोलकर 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 दर्याचा राजा, बर पाण्यामध्ये बंदराला पडतो येडा. मी ढोलकर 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 दर्या घूंघटे के चांद होगा आंचल में चांदनी, चुपके से देखेगी साजन को सजनी. आधा है चंद्रमा रात आधी, आधा है चंद्रमा रात आधी, रह न जाए तेरी मेरी बात आधी, मुलाकात आधी, आधा है चंद्रमा. ये जी ओ जी, ये जी ओ जी, नदी सुनोरी मैं हूँ मैं गोड गालात नाच जाऊ तालात पैजन तरतरले.